सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी एस पी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. शासकीय योजनाच्या नावाखाली समाजसेवक चॅरिटेबल ट्रस्ट शेतकऱ्यांची लाखो रुपयाची लूट करीत असल्याचे निवेदन राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसच्या वतीने पोलीस प्रशासनाला देण्यात आलंय. पंढरपूर तालुक्यातील चळे, आंबे, सुस्ते, खरसोळी, फुलचिंचोली आदी गावातील शेतकऱ्यांना गायी घेण्यासाठी विदर्भ कोकण बँकेकडून कर्ज मंजूर करून देतो असे सांगत मंगळवेढा तालुक्यातील डोंगरगाव येथील नितीन खिलारे या व्यक्तीने शेतकऱ्यांकडून पाच पाच लाख रुपये उकळलेले आहेत. महाराष्ट्र शासनाची योजना आहे सांगून अनेक शेतकऱ्यांची दूध डेअरी चालकांची फसवणूक खिलारे यांनी केली असून तालुका पोलीस अधिकाऱ्यांनी तात्काळ अटक करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे सोलापूर जिल्हाध्यक्ष गणेश बनसोडे पाटील यांनी केली आहे. शेतकऱ्यांकडून पैसे उकळल्याचे आमच्याकडे पुरावे असून विदर्भ कोकण बँक व पोलिसांनी खिलारे यांच्या बोगस संस्थेची चौकशी करून त्वरित कारवाई करावी व शेतकरी बांधवांना न्याय द्यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा देताना बनसोडे यांनी अशा प्रकारे प्रतिक्रिया दिली आहे.
पंढरपूर मंगळवेढा तालुक्यामध्ये गेली दोन वर्ष झालं एक विवेक खिलारी नावाचा व्यक्ती शेतकऱ्यांना गाई घेतो, गाईसाठी सबसिडी देतो म्हणून त्याची त्याची लोकसेवा जी सामाजिक संस्था आहे या संस्थे संस्थेकडून विदर्भ कोकण बँकेकडून कर्ज मंजूर देतो व सबसिडी मिळवून देतो. यासाठी डेअरीचे चेअरमन असतील या यांच्याकडून तो पाच लाख रुपये डिपॉझिट लक्ष्मी त्याची company Lakshmi Vikas producer company limited Dongargaon या कंपनीने आम्ही पाच लाख रुपयाचं डिपॉझिट घेतो व त्या चेअरमनचं जे दूध संकलन आहे त्यामध्ये पन्नास टक्के वाटा मागतो. महाराष्ट्र शासनाची योजना अशी कोणत्याही प्रकारची नाही की पाच लाख रुपये त्यासाठी डिपॉझिट द्यावं लागेल. ही फसवी योजना आहे. याचा कोणत्याही प्रशासनाने आतापर्यंत विचार केलेला नाही. या आमच्याकडे बऱ्याच शेतकऱ्यांच्या तक्रारी आल्या, चेअरमनच्या तक्रारी आल्या. त्यानंतर आम्ही अनेक अधिकाऱ्यांकडे चौकशी केली व पाहिलं अशी कोणती योजना आहे का महाराष्ट्र शासनाची, तर आम्हाला त्या पाठपुराव्यामध्ये असं आढळून आलं की अशी कोणतीही योजना नाही. तर हा व्यक्ती गेली दोन वर्ष झालं अनेक शेतकऱ्यांना फसवतो आहे व त्या प्रोजेक्टची फाईल जी आहे ती हजार रुपयेसाठी हजार रुपयेमध्ये बनते, तर त्यासाठी तो तीन हजार रुपये घेतो. तर लवकरच या संस्थेवर बंदी आणून विदर्भ कोकण बँकेने त्याच्यावर योग्य ती कारवाई करावी अशी आमची विनंती आहे.
मनाला जोडणारं घर जगाशी जोडलेलं असावं याच भावनेतलं वृंदावनम हे पुढचं पाऊल. पंढरपूरमध्ये हा प्रकल्प साकारताना आम्ही परिपूर्ण जीवनाचा विचार केला आणि त्यासाठीच निवडलं एक सुंदर असं निसर्गरम्य लोकेशन, जे तुम्हाला बाहेरच्या जगाशी सहजतेनं जोडतं.
इथं पंढरपूर जवळ टाकळी रोडवरती वृंदावन अपार्टमेंट जे डुप्लेक्स बंगलो आहे ते मला पसंत पडले आणि मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार सतरा डिसेंबर पंचवीस डिसेंबरच्या नंतर मी बुक केलं होतं आणि आज दोन हजार अठरा डिसेंबर एंड होतो आहे, त्यामध्येच मला पोझिशन मिळालं. मी इथं राहायला आलो आणि इथलचं वातावरण हंड्रेड पर्सेंट पॉल्युशन फ्री असल्यामुळं मला फारच सुंदर आणि छान वाटलं.
वृंदावनममध्ये आहे भव्य सांस्कृतिक हॉल, मंदिर, सोलर सिस्टीम, लहान मुले व वृद्धांसाठी बगीचा, वॉकिंग ट्रॅक, चोवीस तास सिक्युरिटीची व्यवस्था, सी सी टी व्ही यंत्रणा, ज्येष्ठ नागरिकांसाठी सिट आउट्स या सर्व सुखसुविधा वृंदावनममध्ये उपलब्ध. One B H K row house तसेच टू बी एच के आलिशान रो हाऊस उपलब्ध. आमचा पत्ता वृंदावनम, टाकळी रोड, पंढरपूर. संपर्क ध्वनी नव्वद अकरा पन्नास अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.